महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
हे विश्वकर्मा परम पिता, आपको मेरा नमन. आपके चरण कमल में प्रभु तन मन धन अर्पण. आप।
बोल महाराष्ट्र न्यूज निकेतन कांबळे यांची सविस्तर माहिती. आज बेनवडी येथे समाज बांधव श्री भाऊसाहेब हरेल यांनी खूप छान पद्धतीने विश्वरत्न विश्वकर्मा जयंती साजरी केली. जिल्हा परिषद सदस्य पैलवान प्रवीणदादा घुले पाटील, माननीय श्री प्राध्यापक शशिकांत दादा पाटील, संस्थापक अध्यक्ष संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ व आरपीआय नेते, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा युवती आघाडी शहराध्यक्षा सौ आरतीताई सोमनाथ थोरात व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सर्वांसाठी महाप्रसादाचा व भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता.
रक्षक आणि स्तुती धर्माचा रचनाकारक भगवान श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देते.
आपण सर्वजण भगवान विश्वकर्मा यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी त्यांचे दर्शन घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित झालेलो आहोत. या जयंतीच्या निमित्तानं हरिहर परिवाराने अनेक वर्षापासून या ठिकाणी हा उपक्रम अतिशय भक्तिभावानं आणि आनंदाने या ठिकाणी साजरा करतायत. हे करत असताना आता सांगितलं की भगवान विश्वकर्मा यांच्या बाबतीत आपण आता जर आपण सगळे आता शाळेत शिकणारे विद्यार्थी या निमित्तानं उपस्थित असलेले शशिकांतदादा पाटील, भाजपचे शहराध्यक्ष आरती सोमनाथ थोरात, माझे सहकारी मित्र राहुल थोरात, पिंटू पठाण, आदित्य क्षीरसागर. निमित्त
या कार्यक्रमासाठी भाजपचे तालुक्याचे नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य, महाराष्ट्र कुस्तीगीर महासंघाचे उपाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा घुले पाटील, तसेच भाजप शहराध्यक्ष कर्जत भाजप शहराध्यक्ष महिला आरती सोमनाथ थोरात, तसेच शिक्षक वृंद आणि विद्यार्थी. विश्वकर्मा भगवान विश्वकर्मा यांचा इतिहास किंवा यांची माहिती फार थोड्या लोकांना माहीत असेल, परंतु त्यांनी देवदेवतांना शस्त्रसाठा तयार करून दिलेला आहे. किंवा आज या जगात महाल असतील किंवा श्री रावणाची लंका सुद्धा त्यांनी तयार करून वसवलेली, तयार केलेला महाल, श्रीकृष्णाची.